सलग दुसऱ्या दिवशी मनपा आयुक्त प्रशासक मनीषा खत्री यांनी रामकुंड पंचवटी परिसराची पाहणी केली. येणारा सिंहस्थ कुंभमेळा आणि रामकाल पथ नमामी गोदा प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज पहाटे दिनांक अठ्ठावीस डिसेंबरला पंचवटी भागात त्यांनी पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यामध्ये अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे यांच्यासह अधिकारी सहभागी झाले होते. सकाळी मनपा आयुक्त प्रशासक मनीषा खत्री यांचा गोदावरी नदी परिसर पाहणी दौरा संपन्न झाला. या पाहणीच्या दरम्यान शाश्वत पर्यटनाच्या अनुषंगानं पर्यटकांना सुविधा देण्याच्या दृष्टीनं गोदावरी नदी काठ परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतर गृह, रामकुंड परिसर, अहिल्याबाई होळकर पुलापासून ते गाडगे महाराज पुलाभोवतीचा नदीकाठ आणि नदीचा परिसर, पंचवृक्ष परिसर, सीतागुंफा परिसर, काळाराम मंदिर, त्यालगतचा शाही मार्ग परिसर, त्याचप्रमाणे श्रीराम उद्यानापासून ते रामकुंडापर्यंतचा रस्ता या विविध ठिकाणांची त्यांनी पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्त प्रशासक मनीषा खत्री यांनी या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टीने सूचना दिल्या. त्याचबरोबर नाशिक शहरातील या परिसराचा जागतिक स्तरावर आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून विकास व्हावा यासाठी केंद्र शासनामार्फत मंजूर प्रकल्पामध्ये करण्यात येणारी कामं, त्याद्वारे स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ आणि शाश्वत पर्यटन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश साध्य होणार असल्यानं शाश्वत पर्यटनाचे पालन करून त्याचा एकूण अनुभव पर्यटकांना देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या कामी रामकाल पथ प्रकल्प पूर्ण कार्यक्षमतेनं कार्यान्वित करण्याच्यासाठी विविध सूचना देण्यात आल्या. रामकाल पथ प्रकल्पांतर्गत विविध सुविधांयुक्त कामे, लेझर शो, पाण्याचे कारंजे, फवारे, बोटिंग, तात्पुरते वस्त्रांतरगृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, पार्किंग सुविधा, no vehicle zone, no plastic zone याचप्रमाणे रामकुंडाच्या इथे स्नानासाठी योग्य पाण्याचा पुरवठा होण्याच्या दृष्टीनं कामं, त्याचप्रमाणे रामायणातील विविध प्रसंग, म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्रे, कमानी, दीपस्तंभ आणि आकर्षक विद्युत रोषणाई याद्वारे संपूर्ण परिसराचं सुशोभीकरण करण्याच्या कामी हाती घेण्यात आलेला प्रकल्प पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या. NEWS TODAY Nashik.